अविनाश दीपक गायकवाड. मी इयत्ता 5वी मध्ये शिकतो. मी तुमच्यासमोर एक गीत सादर करीत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. माय सोन्याहुनी कुंकवाच धनी, माय सोन्याहुनी कुंकवाच धनी, नको मला डाग डागिन असू द्या काळ मणी, नको मला डाग डागिन असू द्या काळ मणी. फाटक्याच साडीत आनंदान राहील, फाटक्याच साडीत आनंदान राहील, साहेबाला मात्र सुटाबुटात मी पाहिल, साहेबाला मात्र सुटाबुटात मी पाहिल. साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, नको मला डाग डागिन असू द्या काळ, नको मला डाग डागिन असू द्या काळ मणी. धन दौलत तुमची येईल जाईल, धन दौलत तुमची येईल जाईल, कीर्ती या जगामध्ये ग कायमची राहील, कीर्ती या जगामध्ये ग कायमची राहील. भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी, भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी, नको मला डाग डागिन असू द्या काळ मणी, नको मला डाग डागिन असू द्या काळ मणी. संदीपही तेज सूर्याचं आहे कुंकच्या टिळ्यात, तेज सूर्याचं आहे कुंकच्या टिळ्यात, रत्नवान साज आहे माझ्या या गळ्यात. संदीपही गुण गाई मनापासूनी, संदीपही गुण गाई मनापासून, नको मला डाग डागिन असू द्या काळ मणी, नको मला डाग डागिन असू द्या काळ मणी. धन्यवाद.